नमस्कार, मी तुमची हितचिंतक Janhvi Tai. लेखक सुनील चिंचोळकर लिखित मंत्र यशाचा हे पुस्तक आपण चालू केलं होतं. त्यातला पहिला लेख चारित्र्य हा झाला आहे. दुसरा इच्छाशक्ती आज आपण चालू करणार आहोत. निस्वार्थ आणि निष्काम कर्मातून माणसांच्या चारित्र्याची विलोभनीय जडणघडण होते. हे चारित्र्य त्याच्या प्रत्येक कर्मातून निरंतर प्रकट होत राहते. यातूनच त्याची प्रचंड इच्छाशक्ती निर्माण होते. माणसांची सगळी कर्मे म्हणजे या इच्छाशक्तीचा आविष्कार होय. स्वामी विवेकानंद, समर्थ रामदास, योगी अरविंद, लोकमान्य टिळक या महापुरुषांची प्रचंड इच्छाशक्ती त्यांच्याकडून अनेक दिव्य कर्म करवून घेत राहिली. स्वामीजींच्या मते ही इच्छाशक्ती आनुवंशिक नसते. उदाहरणार्थ, वरील महापुरुषांच्या मातापित्यांमध्ये किंवा बहीण भावंडांमध्ये ही इच्छाशक्ती नव्हती. येशू ख्रिस्त, भगवान बुद्ध, भगवान श्रीकृष्ण या सर्वांनी अनेक जन्म अखंड निष्काम कर्म करून ही इच्छाशक्ती अधिकाधिक प्रबळ केली. सततच्या सत्कर्मातून इच्छाशक्ती आणि इच्छाशक्तीतून भव्य दिव्य उदात्त कर्म हे चक्र आहे. यालाच भगवंत भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात जन्म कर्मंच मे दिव्यमय असे म्हणतात. आम्ही कशाचे अधिकारी आहोत ते आम्ही नाही ठरवत, ती आपली कर्मेच ठरवतील. माझ्या पूर्वकर्मामुळे माझी आजची स्थिती ठरली असेल तर भावी काळात अधिक उदात्त कर्मांद्वारे मला उच्च अवस्था प्राप्त करून घेता येईल. या अर्थाने मीच माझ्या जीवनाचा खरा शिल्पकार आहे. स्वामीजींच्या मते कर्मयोग म्हणजे कुशलतेने केलेले कर्म. शास्त्राचा अभ्यास करून प्रत्येकाला ही कुशलता ग्रहण करता येईल, त्यालाच भगवद्गीता म्हणते योग कर्मसु कौशल्यमय. कर्माचे हे रहस्य न जाणून घेतल्यास किंवा कर्माची ही कुशलता संपादन न केल्यास शक्तीचा अपव्यय शक्य आहे. म्हणून कर्म दिशाहीन नसावे. कुशल कर्माद्वारे आपल्या जीवनाला आपण हवा तसा आकार देऊ शकतो. मनाची ही सुप्त शक्ती प्रकट करणे हा कर्मा कर्मयोगाचा उद्देश आहे. ही कुशलता समजावून न घेता भावनेच्या भरात कर्म केल्यास माझेच कर्म मला बंधनात टाकू शकते. गीता म्हणते, कर्मणो हपमी बोद्धमय बोद्धवम विकर्मण अकर्मण स्वबोधमयीम गहना कर्मणो गती. माझे विहित कर्म मला कळले पाहिजे. निश निषिद्ध कर्माचे स्वरूपही मी जाणून घेतले पाहिजे. कर्म केव्हा थांबवावे तेही मला कळले पाहिजे. कर कारण कर्माचे परिणाम कारण कर्माचे परिणाम खूप गंभीर आहेत. युद्ध करणे हे अर्जुनाचे विहित कर्म होते. तिथे जर अर्जुन अकर्मामध्ये गेला असता तर त्याचे परिणाम गंभीर झाले असते. ईश्वरार्पण बुद्धीने विहित कर्म करून प्रत्येकाला आपली इच्छाशक्ती विकसित करता येते. आपले प्रत्येक कर्म ज्ञानाभिमुख किंवा आत्माभिमुख असले पाहिजे. धन्यवाद. अशी छान छान पुस्तकं जी मला जी मला खास वक्तृत्व स्पर्धेमध्ये भेट देण्यात आली होती आणि काही पुस्तकं अशीच भेट मिळतात, पण म्हटलं आपण एकट्यापुरतं वाचण्यापेक्षा आपल्या स्व आवाजामध्ये इतरांनाही ऐकवूया. धन्यवाद.